ज्याचे आरमार त्याचा समुद्र हे जाणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले. सिद्दी, इंग्रज, डच, पोर्तुगीज सारख्या परकीय सत्तांना शह द्यायचा म्हणजे आरमारासोबत सिंधू सागरावर दुर्गशृंखला असणेही तितकेच महत्त्वाचे होते. याच दुर्गशृंखलेतील तालेवार किल्ला म्हणजे विजयदुर्ग. मूळचा घेरिया, परंतु छत्रपतींनी विजय संवत्सरात जिंकला आणि विजयाचे प्रतीक म्हणून विजयदुर्ग. मुंबई गोवा हायवेवरील तळेरे गावापासून विजयदुर्ग पस्तीस किलोमीटर तर देवगडपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे.
एकटा कुठं फिरायला?
हाय, तर मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपली Durganchi Disha या चॅनलमध्ये. आता आज आम्ही आलेलो आहोत विजयदुर्ग किल्ल्यावर. याची व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. समुद्रावरील शिवाजी असे गौरवलेले सरखेल कान्होजी आंग्रे यांनी विजयदुर्गाच्या साह्याने इंग्रज आणि पोर्तुगीजांना नामोहरम केले. विजयदुर्गाचे लढाईतील योगदान पाहून याची ओळख गरुडाचे घरटे म्हणून होऊ लागली. त्याच्या आधारानेच कान्होजी आंग्रेंनी वाघोटन नदीच्या खाडीत पहिला आरमारी कारखाना काढला. मारुती मंदिर पाहून झाल्यावर आपण जिबीच्या दरवाजाने गडात प्रवेश करतो आणि डाव्या हाताची भव्य तटबंदी न्याहाळत गडाच्या गोमुखी प्रवेशद्वाराजवळ येतो. अतिशय भव्य अशा या प्रवेशद्वारात पहारेकरांच्या देवड्या आहेत. या दरवाजातून आत गेल्यावर आपल्याला खलबतखान्याची इमारत दिसते. खलबतखाना म्हणजे अतिमहत्त्वाच्या गोष्टींविषयी चर्चा करण्याची जागा. येथे निवडक सरदार आणि महाराज एकत्र येऊन साम्राज्य विस्ताराच्या योजना आखत. सुस्थितीत असणारी ही इमारत पाहून आपण या पायऱ्यांच्या वाटेने ध्वजस्तंभाजवळ येऊन पोहोचतो. ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला, म्हणजे किल्ला खरा हा शिलाहार राजाने बांधला होता, पण शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस हा किल्ला जिंकून घेतला त्यानंतर शिवाजी महाराजांनी इथलं बरंचसं काम केलं होतं. बरंचसं म्हणजे मगाशी जे मी म्हणालो की तिहेरी तटबंदी, पहिली घेतल्या घेतल्या तीन तटबंद्या बांधल्या. आणि डचांचं एक पत्र आहे, त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की शिवाजी महाराजांनी ही त्यांचं आ म्हणजे आरमाराचं केंद्र तयार केलं होतं हे विजय विजयदुर्ग म्हणजे. आणि जो समुद्रावरून माल यायचा तो सगळा माल साठवून ठेवण्यासाठी त्यांनी विजयदुर्गाचा वापर केला होता. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं सह्याद्री काबीज करून सगळं तिथे त्यांचं जे स्वराज्य होतं ते उभं केलं, तसंच म्हणजे सागरी शिवाजी म्हणतात ते सरखेल कान्होजी आंग्रे यांनी सुद्धा इथे समुद्रावर खूप मोठं काम केलं होतं. आणि इथलं जे विजयदुर्गाचं जे मेन काम आहे ते सरखेल ता-, कान्होजी आंग्रेंनीच केलं होतं. आणि पोर्तुगीज असतील, इंग्रज असतील, म्हणजे यांना शह देण्यासाठी किल्ल्याचा त्या काळात खूप म्हणजे खूपच, अ, त्याचा उपयोग झाला होता. म्हणजे जिथे राज्यकारभार केला जातो अशी जागा म्हणजे सदर. तर उत्कृष्ट अशा बांधणीची ही सदर आहे. अ, आपण जर महादरवाजातून आत आलो की उजव्या हातालाच आपल्याला दोन वास्तू दिसतात, एक आहे सदर आणि एक आहे दा-, दारू कोठार. अजून थोडंसं पुढे गेलो आणि उजव्या हाताला वळालो की आपल्याला, अ, तटबंदीमध्ये असणारा भुयार दिसतो की जो, अ, एका बुरुजावर उघडतो. गडाचा दरवाजा आहे, त्या दरवाजाच्या उजव्या दिशेला आपण आलो की आपण ह्या सदरेमध्ये येतो. खूप सुंदर बांधकाम आहे. तर ही सदर किती मोठी आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अजूनही सुस्थितीत हे बांधकाम आहे. शिवाजी महाराजांच्या बांधणीतील हेच कौशल्य आहे की जोपर्यंत, जसं रायगड ज्यावेळेस त्यांनी बांधून काढला होता त्यावेळेस सुद्धा त्यांच्या ज्या ओळी होत्या की यावस्य चंद्र दिवा करो, म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत रायगडावरच्या वास्तू टिकून राहतील असं त्यांनी म्हटलं होतं. पण त्यांच्या इतर किल्ल्यांच्या बाबतीतही आपल्याला याच गोष्टी बघायला मिळतात. त्याच्यातीलच हा एक विजयदुर्ग. आपण आता सदर बघितली, आता इथून आपण दारू कोठाराकडे जाऊया. थोडक्यात सदर म्हणजे काय की जिथे राज्यकारभार चालतो अशी गडावरील वास्तू. आता इथल्या दरवाजाला सुद्धा सुंदर कमानी आपल्याला बघायला मिळते. आता आपण पुढे जी वास्तू दिसते दारू कोठाराची तिथे आपण जाऊया. दारू कोठाराबद्दल आज्ञापत्र काय सांगतं, तर दारू कोठार हे घराजवळ नसावे, तर सदरेपासून काही सुमारास जागा बघावी आणि तिथे दारू कोठार असावे असं आज्ञापत्रामध्ये सांगितलं आहे. तर ही सदर आहे आणि त्याच्या बाजूला हे दारू कोठार आहे. म्हणजे आज्ञापत्रातील या वाक्यांना तंतोतंत जुळेल अशा पद्धतीचं हे बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. आता आतामध्ये खूप काळोख आहे, शक्य होईल तेवढं मला दाखवता येईल तुम्हाला. काळोख भरपूर आहे त्यामुळे मी काय आत शिरू शकलो नाही. हे जे छत आहे हे आहे दारू कोठाराचं.
इथून जो भुयारी मार्ग जातो तो आतून ह्या तटबंदीच्या आतून त्या बुरुजावर जातो. त्या बुरुजाचं नाव आहे खूब लढा तोफा बारा बुरुज. आणि ही आपल्याला इथून विजयदुर्गाची खणखणीत तटबंदी बघायला मिळते. दारू कोठाराच्या शेजारी इथे एक भुयारी मार्ग आहे. चला आपण आता या भुयारातून समुद्राच्या तिकडे एक बुरुज आहे, त्या ठिकाणी हा भुयारी मार्ग ओपन होतो, तिकडे आपण जाऊया. भुयारातून आत येणारे आमचे सगळे शिलेदार, हे जोशी सर.
सन एकोणीसशे एकोणनव्वद साली एक आश्चर्यकारक माहिती उजेडात आली. गडाच्या पश्चिमोत्तर बाजूच्या समुद्रात तळापासून अंदाजे चारशे मीटर लांब आणि चार मीटर उंच अशी भिंत सापडली. मरीन आर्किओलॉजी क्लबने याचे पुरावे समोर आणले. पोर्तुगीज आणि इंग्रजांची जहाजे कशाला धडकून फुटत होती याचे कोडे चारशे वर्षांनी सुटले. यावरून शिवकालात दुर्गबांधणीचे शास्त्र किती प्रगत होते याचा आपल्याला अंदाज येतो.
शेजारीच आपल्याला हा एक चौथरा दिसतो इथे. तर हे काय आहे ते आपण बघूया. ह्याला साहेबाचे ओटे म्हणतात. तर इथे माहिती दिलेली आहे की अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्ट साली किल्ले विजयदुर्ग दुर्गावर त्या दिवशी खग्रास सूर्यग्रहण होणार होतं आणि या सूर्यग्रहणाचा अभ्यास करण्यासाठी ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ नॉर्मन लॉकियर यांनी विजयदुर्गावर याच ठिकाणी ओटे तयार केले होते आणि त्याच्यावर त्यांनी दुर्बीण ठेवली होती. आणि इथूनच त्यांनी काय केलं होतं, सूर्याचा वेध घेतला होता. ग्रहणकाळ कधी होतं तर सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटांनी सुरू झाला आणि नऊ वाजून चोवीस मिनिटांनी ते नऊ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत या काळात सूर्यग्रहण होते. सर लॉकियर यांना स्पेक्ट्रोग्राफरवर पाचशे सत्याऐंशी पॉईंट एकोणपन्नास नॅनोमीटर लहर लांबी वेवलेंथ असलेली एक पिवळ्या रंगाची रेषा दिसली. या रेषेचा स्रोत सूर्याचा तप्त वातावरणातील एका नवीन मूलद्रव्यापैकी असला पाहिजे असा निष्कर्ष काढण्यात आला आणि त्याला हेलियम असे नाव दिले. ग्रीक भाषेत हेलिओस म्हणजे सूर्य. पुढे पंचवीस वर्षांनी विल्यम रामसे यांनी हेलियमच्या शोधावर शिक्कामोर्तब केलं. यामुळेच किल्ले विजयदुर्गाला हेलियमचे पाळणाघर असेही म्हणतात. तर ज्या ओट्यांवर दुर्बीण ठेवली होती तर त्या दुर्बीण ठेवून हेलियमचा शोध घेण्यात आला. तो ओटा आता साहेबाचा ओटा म्हणून प्रसिद्ध झाला. दोन हजार पाच सालच्या विजयदुर्ग अष्टशताब्दी वर्ष महोत्सवानंतर विजयदुर्ग येथे जन्म झालेले आणि कोल्हापूर स्थित असलेले कैलासवासी चंद्रकांत मुरलीधर परुळेकर यांच्या प्रयत्न प्रयत्नातून हेलियम डे दरवर्षी अठरा ऑगस्ट रोजी मोठ्या दिमाखात साजरा होतो. तर असा हा ओटा आणि हा चौथरा आपल्याला इथे बघायला मिळतो. तर इथून खऱ्या अर्थानं हेलियम या मूलद्रव्याचा शोध लागला, जगाला एका नवीन मूलद्रव्याची ओळख पटली. तर असा म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात असेल किंवा शिलाहारांच्या काळात असेल, आपले महत्त्व राखून तर होताच, पण ब्रिटिशांच्या काळात सुद्धा नवीन गोष्ट जगाला देऊन देणारा हा किल्ला इथे आहे. आता आपण इथून पुढल्या वास्तूकडे जाऊया. पावसाचा जोर जास्तच वाढलेला आहे, आता आपण कुठेतरी आसरा घेऊया. चला, जखिणीची तोफ हिला म्हणतात, अशी जागा आहे. मित्रांनो, इथे आपण जखिणीची तोफ बघितली आणि आपण इथे आलेलो आहोत आता धान्य कोठारामध्ये. खरं पाहता ही धान्य कोठाराची प्रशस्त वास्तू बघितली तर आपल्या लक्षात येईल की म्हणजे वस्तू स्टोअर करण्यासाठी किंवा युद्धशास्त्रासाठी किंवा युद्धाच्या दृष्टीने हा किल्ला किती महत्त्वाचा आहे. प्रशस्त धान्य कोठार बघताना आपल्याला पन्हाळगडावरील धान्य कोठाराची आठवण येईल. तिथे जसा शिलाहार राजाने या वास्तू बांधल्या होत्या त्याचाच हा एक नमुना इथे आपल्याला बघायला मिळतो. चला आता आपण इथून बाहेर जाऊया. बराच वेळ झालेला आहे, आता आपल्याला इथून परत चिपळूणला जायचं आहे, त्यामुळे परतीचा प्रवास आपल्याला लवकर करायचा. कोठाराच्या शेजारी वरून हौद पाहिला तर या हौदामध्ये उतरण्यासाठी ते पायऱ्या आहेत, परंतु हवा भरपूर आहे, कदाचित तोल जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी काय आतमध्ये उतरत नाही. इथून खाली उतरायला पायऱ्या सुद्धा आहेत. मित्रांनो, इथे तटबंदी तुटलेली आहे.
<laughs> आज तसं खूप त्यांनी धाडस दाखवलेलं आहे. एक रेनकोट, त्याच्या आतमध्ये गरम स्वेटर, त्याच्या आतमध्ये टी शर्ट, त्याच्या आतमध्ये बनियन. सावकाश.
विजयदुर्गाच्या बांधणीचे श्रेय जरी शिलाहारकालीन राजा दुसरा भोज याच्याकडे जात असले तरी आज तो ज्या अस्तित्वात दिसत आहे त्याचे इंजिनियर आहे छत्रपती शिवाजी महाराज. अनेक सत्तांतरे पाहून घेरिया महाराजांकडे आला. शिवरायांनी गडाचे सामरिक महत्त्व जाणून त्यावर तिहेरी तटबंदी बांधली. कान्होजी आंग्रे असेपर्यंत कोणत्याही शत्रूला गडाकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत झाली नाही. कान्होजींच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र संभाजी आंग्रे व त्यानंतर तुळाजी आंग्रे सरखेल बनले. परंतु त्यांच्यात आणि पेशव्यांमध्ये वाद झाले आणि पेशव्यांनी इंग्रजांच्या मदतीने किल्ला जिंकून घेतला. या लढाईत धूर्त इंग्रजांनी आरमारातील एकोणसत्तर गलबतांना आग लावली व मराठ्यांचे सिंधू सागरावरील वर्चस्व संपवले. पेशवे आणि इंग्रजांच्या करारानुसार विजयदुर्ग पेशव्यांना देण्याचे ठरले होते, पण इंग्रजांनी विजयदुर्ग स्वतःकडेच ठेवून सर्व संपत्ती जहाजाने इंग्लंडला पाठवली. पेशव्यांनी विजयदुर्गाचा ताबा आनंदराव धुळप यांच्याकडे दिला. आनंदराव धुळप यांनी रघुजी आंग्रे यांच्यासह सतराशे त्र्याऐंशी साली इंग्रजांना कडवी झुंज दिली आणि यामध्ये इंग्रजांचा पराभव करून किल्ला पुन्हा मराठा साम्राज्यास जोडला. पुढे अठराशे अठरा साली किल्ला इंग्रजांकडेच गेला. असा या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास आहे. मी या माहितीकरिता गडकिल्ले अभ्यासक आदरणीय श्री भगवान चिले सर यांचे वेध जलदुर्गांचा हे पुस्तक संदर्भ म्हणून घेतले आहे. तर मित्रांनो, असा हा दोन तीन तासामध्ये पूर्ण भटकंती होईल असा समुद्र किनाऱ्यावरचा किल्ला आपण जरूर पाहावा.
असे हे छत्रपतींनी प्राणपणाने जपलेले किल्ले आपणही जपले पाहिजेत. किल्ल्यावर स्वच्छता ठेवणे, त्यांचे जतन करणे, त्यांचं पावित्र्य राखणे हेच आपले आद्य कर्तव्य आहे आणि हीच छत्रपतींना दिलेली मानवंदना आहे. धन्यवाद.